नमस्कार माझ्या बहिणींनो, भावांनो, तुम्हाला शांताबाईचा नमस्कार. जे जे लोक आपल्या चॅनलवरती आज नवीन आहे ना, त्यांनी आपल्या चॅनल लगेच सबस्क्राईब करा. आणि माझ्या बऱ्याचशा बहिणींनी मला कमेंट्स केली आहे, तर तर त्यांचे नाव आपण व्हिडिओच्या शेवटी नक्की घेणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि सपोर्ट करा हो, शांताबाईला सपोर्ट करा. तुमचाच तर सपोर्ट आहे म्हणून म्हणतो व्हिडिओ बघितला वगैरे चॅनलला सबस्क्राईब करा बा तेवढं. तर चला मग व्हिडिओ बघा, कुठे जाऊ नका. ओ my वो माय बाई, पुरण जायला का व श्वेता? सांग बाई. ओ my, काय येत नाही ना तुले? राहू दे बरं तू, राहू दे, जाय मी करतो, राहू दे.
हो ना इंदुताई, मला येते का ते चुलीवर खूप मोठं जाळ लागते, कधी कधी खूप कमी होते, थोडंसं लागलं ते खाली. अं, काय होते बघ, काही फरक नाही पडत ना.
अहो फरक नाही पडत म्हणजे कशी बोलतो तू? ते पोळी कडसड कडसड लागीन नाही काय? राव जवाई माणूस आहे ना, पद्धतशीर करायला लागते. राहू दे, मी करतो, राहू दे. तुला जमते का माय चुलीवर आणि गिलीवर? ते काही केलं का चुलीवर? पण माय बाई, हा डबल काय कुकर लावला ती? वरण भात शिजला होता ना.
अहो ताई, डाळ शिजलीच नाही ती वरणाची, म्हणजे वरण शिजलंच नव्हतं म्हणून परत लावला मी.
असं काय? अहो उशा सोडा टाका बाई त्याच्यात, अं, खायचा सोडा राहते की नाही तो टाका त्या हुलसाक, मग शिजते. ते घरची डाळ आहे बाई व, म्हणून ते शिजली नशीन. कसं एखाद्या बाबतीत ते पाण्या पावसानं मार खाल्लं की नाही समजा तुरी ना, बठ्ठर बनते डाळ, म्हणून अशी शिजली ते. आणि जाऊ दे, शिजते मग आता. आणि का होते बबिता कुठे गेली?
त्या ताई बाहेर आहेत ना, धुणं वगैरे धुणार आहेत त्या. आणि मला स्वयंपाकात घातला आशा ताईनी, मला स्वयंपाक करायला सांगितला, साडी नेसायची सांगितली मला, साडी नेस म्हणे, नंदू याला म्हणे साडी नेस म्हणे, याच्यामध्ये मला आशा ताई मला सुचते का साडीवर?
असं काय? अशाच म्हणलं तुला साडी नेसायचं आणि चांगलं झालं नाही साडी नेसली तर व. साडीवर कशी खुल्लं पायावर ती साडीवर साडी दिसतं बाई तू.
तर इंदुताई, मला साडीवर काम नाही सुचत ना, किती गरमी होते मला. एकतर टिनाचं घर आणि खालून माती, वरतून टीन, ही चूल चुलीचा किती जाळ लागत आहे, किती गरमी उन्हाळ्याचे दिवस, मला अजिबात सुचत नाही इंदुताई, मी काय करू तुम्हीच सांगा बरं.
जाय मग तू जाय, कपडे बदलून घेते जाय, मी करतो मग समजा. राहू दे, नाही सुचत तुले, सवय नाही तुले, ते कधी करेल नाही ना बाई व, म्हणून सुचत नाही तुले. जाय, करतो मी.
इंदुताई खरंच तुम्ही करून घेताल सर्व? Thank you so much इंदुताई, तुम्ही किती चांगले आहे.
ही अशी भलतीच आहे, जमते का तिला चुलीवर न कधी करेल आहे काय? भलीच आहे अशी रिकाम चोट, म्हणजे रिकामेपणा करत राहते. चालले ना आता. अहो जाता आता भाव दे चांगली राय माय बाई, त्या भाव जाय होत ना, त्या भाव जाय होत, त्या कधी कोणाच्या झाल्या काय? कोणाला किती काही जीव लावा, आता भाव जाय होत ना त्या, तरी किती काही जीव लावा, पण त्यांना नाव बदनाम केल्याशिवाय राहतच नाही. असं आहे ना ते. म्हणून म्हणतो जास्त करू नको, काय लय अकडेपणा करतो. अजून मग त्या म्हणतात की आलेली पाहिजे हे काय रे ते काय मीत म्हणतात, अशा म्हणतात. मग मग चांगलं लागतं काय अशिले? आता सगळ्याच नसतात म्हणा, काही काही भावजाय चांगल्या बी असतात बरं बाई, असं नाही, काही काही चांगल्याही असतात. आता कसं शंभरातली एक निघते माझ्याशी अकड, काही काही माहीत काही जीव लावतात खरंच, मग काही काही निघ असतात निडुकऱ्या, काही त्याला जीव ते कोणाची कदर नसते आणि काही नसते, असं आहे ते. मग कालच माय म्हणणं आहे, दोन दिवशी तिकडे तर सुखानं राय माय बाई, कायच त्या भावाच्या सगळं टडत राहते काय मी अशी.
पहा ना आता बाई कशी साजरी साडी आहे माझ्या भावाच्या घरची. मग नाही तर काय माही बाई, बारा हजाराची आहे ना, बारा हजाराची आहे साडी. अं, बारा हजार काय ले, बारा हजाराच्या वरही शेंडी फुटेल आहे. बारा बारा हजार तीस रुपये काय काही असं काही आहे माही बाई. माझ्या भावाजीन मला बिली दाखवलं ना. मग काय तर रेशीम काठ आहेत ना, पहा ना सा- काठ कसे साजरे आहेत, कलर किती साजरा आहे. रेशीम काठाची आहे साडी आणि भल्ली उठून दिसते माझ्या अंगावर. आणल्या आणल्या मग घालून पाहिलं ती ना, पण त्याच्यावर तर कोणी झांपरच नव्हतं शिवेल. आणि मा आईच्या शेजारी टेलरी नाही, तिला म्हटलं झांपर शिवून द्यावं, आता हो म्हणे ते. पण चिंट्या मला कसा घाई करे ना घरी यायची. मग काय मग राहू दिलं, म्हटलं राहू दे मा इथं इथं करी दी शिवीन म्हटलं माझ्या घरी गेल्यावर. इथं घालूनच आली असती मी. कशी साजरी आहे, हाय की नाही?
हो बाई सुनबाई, खरंच साजरी आहे साडी. मग इतकी महाग काय घेत बसली हो बाई? आता शेतकरी लोकांची तंगी राहते बाई व उन्हाळ्याच्या टाइमले. मग नाही तर काय, हा तंगी येते या अं, उन्हाळ्याची तेले एवढी महाग होती घ्या लागत, हजार दोन हजार घ्या लागत होती, नाही घेतली त्या बारा हजाराची. चालूच आहे हा नवरीसारखा.
आता माय माय भाऊ ऐके ना ना पंधरा हजाराची घे म्हणे, नाही म्हटलं त्याने. माझ्या भाऊला चांगला आहे स्वभाव आणि भाऊजी त्याच्यावरून बी चांगली आहे. मी भाऊजी म्हणे नाही ताई तुम्ही काय येता म्हणे नेहमी नेहमी, घ्या म्हणे.
असं काय, अं, मग जाऊ दे, तर खुशी खुशी घेतली ना, जाऊ दे मग. आता मला काय माहित नाही काय, हा इथून सारा पैसा नेते आणि तिथून साड्या घेते आणि म्हणते माझ्या भावाने घेतली, माझ्या बापाने घेतली. हा अशी आहे हे बदमाश, मला काय माहित नाही काय. आणि माझ्या पोरीले कधी पाचशे रुपयाच्या वर साडी नाही घेऊ देते, कसा दांगडा करते, मला कशी हात पाय पटते. तर काय सांगा आता, बरंच बरं आहे.
काय रामायण मांडून बसली व झालंच नाही का अजून? तुझ्या काल आल्यापासून पाहून राहिले मी मोठेपणा सांगणं भावाचा आणि बापाचा. बस झालं ना आता.
आता तुमची कोणची वार येते? हां तुमची कोणची वार येते? माझ्या भावाने घेतली म्हटलं मला साडेबारा हजाराची साडी आहे ती, साडेबारा हजाराची साडी आहे. तुम्ही घेतली का मला घरी साडी पंधरा वर्षात एवढी महाग? माझ्या भावाच्या घरी साड्या असतात म्हटलं मला बाराही महिने. हाय माझ्या भावाच्या घरी मोठेपणा सांगण्यासारखं म्हणून सांगतो. तुमची कोण एवढी जीवावर येऊन राहिली? तुम्ही तर कधी घेतलीच नाही ना मला. पाचशे रुपयावर साडी नाही घेतली मला तुम्ही, म्हणता का रामायण मांडून बसली व. मग हाय ना माझ्या भावा घेतली ना, मग कोण लपून तुम्ही? मी तर पुऱ्या गावात दाखवीन ती साडी आता.
हो अव किती साड्या घेतल्या तुले? हा किती साड्या घेतल्या तरी मला घेतलीच नाही म्हणतो मला. खोटे किती खोटी आहेस तू, लय खोटी आहेस तू. जा घे ना दोन तीन पीठ पुऱ्या गावात. माझ्या भावाने घेतली म्हणा साडी साडे साडेबारा हजाराची, तूच गेलती आणायला, त्याच पाहिलं बिल केवढ्याची आणि केवढ्याची नाही तर.
मग लहान झाली तुमची? माझ्या भाऊ का खोटा बोलते काय? साडेबारा हजार साडी आहे म्हटलं ते माझ्या भावान बिल दाखवलं मला.
अव आमचं डोकं मॅट झालं ना ऐकू ऐकू. साडेबारा हजार साडेबारा हजार बस झालं ना आता. कालपासून पाहून राहिलं मी तुय ते होतेच सारखा खोटा.
अरे बापा धनंजय मुका बस ना, तुला घालायला लागते का साडी अशी साडेबारा हजाराची? मुका बस बोल ना, भांडगोळा आहेस तू. बरं मी काय म्हणतो धनंजय, तुले बाईला आणायला कधी जातो सांग ना मग. हा बाईला आण ना मग. आता पाय ना मे महिना सरत आला ना, कधी येते रे ते? फोन गिन कर बरं तिले, फोन कर तिले जायच्या आधी.
हो नाही मग असं असं करू का नाही, संध्याकाळी चाललो जाऊ का मग मी? संध्याकाळी जातो, रातभर तिच्या घरी राहतो. तिच्या घरी रातभर राहिले किती बरं वाटते. मग अजून म्हणते ती राहत नाही राहत नाही. आणि सकाळून मग घेऊन येतो मग तिले लेकराईले.
हो चालते ना, जाय ना मग. हा जाय मग, संध्याकाळी जातं काय काय रे बाबा, झाकण नको पडू पण लवकर लवकर जाय मग जाशील तर. राय रातभर तिला बरं वाटते रे मग आला की तिला वाटते रातभर राहायला पाहिजे. बाबा तिला फोन कर ना, ते नंदा गिंदा असतील तर मग अजून वापस लागेल तुला येणार आहे ना ते.
नाही बाई, तिला फोन नको करू बरं तू, आणि मी नाही करत. तिला फोन केलं की तिचीच कारण सांगते मग ते माझ्या नंदा जायच्या राहिल्या, माझ्या मागे काम आहे, माझ्या फुगे यायचे राहिले, असं करता करता पुरा उन्हाळ्या सरते पण येत नाही बाई. डायरेक्ट जातो मी, डायरेक्ट गेलो की बरोबर येते मग ती.
बरं तसं करतं का मग? डायरेक्ट जातं का? डायरेक्ट जाय बापा मग. हा बापा आण तिले. अरे समजा की बाई आल्या रे टायतल्या, अरे काय की गुन्हे गेल्या आणि काय की गेलाय आणि आपली बाई येतच नाही. सांगते म्हणा माय लय वाट राहिली, दोन दिवस चाल म्हणा बापा. आता आम्ही हा म्हणून आणतो बापा, मामी गेल्यावर कायचं काही.
काही नको बोलत जाऊ तू, सगळ्याच मरून राहिली काय? आणि तुम्ही हा म्हणजे मी काय का सोडणार का माझ्या बहिणीले? शेवटलोक सोडणार नाही माझ्या बहिणीले. काही नको बोलू, हायस का ना आम्हाला दोघंच बहीण भाऊ आम्ही.
सांग आता आमची बुडी आता पोरीले आणते. हो जसं काही आता काही आता काही उन्हाळ्यात जसं हे कायच पडणार आहे, पोरीला आणली तर आता इतकं पहिली रसाई आहे काय काय आणा लागते? काही गरज नाही आणायची, काहीच गरज नाही आहे. हा माणूस ते पाहिजे ना किती हे आहे येलपाडे मायनं म्हटलं म्हटलं चालला हरक्या भल्ला साहेब आहे माणसाला काही डोकसूच नाही आहे ना, उलट डोकसू नाही आहे माणसाले, काही विचार नाही पूस नाही बायकोले काहीच नाही. संध्याकाळी चाललो म्हणते. सांग बरं आता, सांग आता मी कालच आली, आता मला होते अजून ते कामाचं हे हे करा आणि ते करा, चांगला आराम करतो म्हटलं आली तर आता काय हो माय बाई आता येते बाई हे रंबा. आता नाटकं करू जरा शिक, नाटकच करतो जरा शिक आता मी, माझं डोकं दुखू राहिलं म्हणतो, आपच येत नाही मग. हो आता आता म्हणजे काय नाही म्हणजे आता काय आणाच लागते का आता तसं म्हणजे काही आता येत नाहीत काही? अहं, आता येत नाहीत ना, आता कसं जास्त येत नाहीत की आता मीच कुठे जात होती काय, मी बी जात नव्हती. पण आता आता माझा भाऊ म्हणे म्हणून मी गेली म्हणा, पण आता जास्त काही आता एवढं काही राहिलं नाही पहिलेसारखं जाणं येणं. आता उन्हाळ्यात कसं ऊन तपते तपते लेकराला ऊन लागतात. पण आता बाईच्या भोवती बी टेन्शन आहे ना, फुगे यायचं नाही ते, आणि ते नंदाई असतील ना आलेल्या, चांगलं वाटते का मग ते नंदा देखत आणणं आणू ना मग, मग आणू. आता काय असं काय जरुरीच आहे काय अं, की उन्हाळ्यात अं, उन्हाळ्यात आणलं पाहिजे, रस खाल्लाच पाहिजे. आता त्याच्या घरी रस नाही भेटत का ते कोणी लावून दिला काय माहीत बाई हे उन्हाळ्यात रसायचं. मग असं काही नसते बाई, भलकच नियम लावून दिले बाई कोणतरी, काही सगळेच नियम लावले हे.
म्हणजे तुला म्हणायचं काय आहे भाऊ? मग तुला म्हणायचं काय, माझ्या बहिणीला आणून नाही का आम्ही? हा तू गेली, तू गेली बरोबर राहून आली, मला मोठेपणा सांगून आमचे कान पकून राहिली. आता माझ्या बहिणीला आणून नाही काय पडली का तोंडावर असेल तुया, अजून आली नाही ना माझी बहीण.
हा बाबा तसं नाही ना, आणा ना बाबा तुम्ही, मला काय करावं लागते, महिनावर ठेवा, दोन महिने ठेवा तुमच्या बहिणीले, तसं नाही म्हणत मी. पण जसं म्हटलं ते नंदा गिंदा असतील म्हटलं येतील नाही त्या, असं म्हटलं बाबा म्या, मला काय करावं लागतं बा नाना आणा जा, आता जाता का आताच जा.
जास्त शिल्लक नको बोलत तू. तू काय तुला काय वाटते आम्हाला समजत नाही काय? लय भादर भादर करायला लागली का हो तू? तुला काय घेणं देणं आहे हो? आई जातो बाई मग मी आणतो मग मामा बाईले घेऊन दोघी माईले केली.
सांग बाई हा माणूस कसा उपट डोक्षाच आहे व, आपल्याच अंगावर फिरते माय बाई, मला उपटे आहे हा. <coughs> काय व माय बाई इतकं डोकं दुखून राहिलं बाई आता बाई माय, तुम्हाला काय सांगू माय बाई, मला डोकं दुखून राहिलं बाई माय, असं कणकणी होऊन राहिलं, जरासं अंग टाकतो बाई मी, मला काय ऊन गिन लागलं का काय माहीत बाई.
काऊन असून बाई काऊन दुखते तुझं डोकं? हा ऊन काय लागलं नाही तुले? त्या माझ्या घरी तर नाही कुलरची हवा खास तू, ऊन कसं काय लागलं बा तुले? अन पाय बाई आता आपल्या घरी लागलं असेल बाई, आले आले जाय ना टाक मग जरासं अंग टाक, जाय टाक मग.
हो, जसं अंगच टाकतो मी. कसं मायाले डोकंही दुखून राहिलं ना, हातपाय दुखून राहिले. जसं अंग टाकतो मग लागते बरं.
झालं नाटकं चालू आहे या रंजनाची. माहित नाही का आता मला बबिताला आणतो म्हटलं की जरा नाटकं चालू यायची, हे दुखते ते दुखते. आणि मायापुरीले उचक दोन दिवस आराम नाही भेटत. तिकडे बी तिचा कुदाळा पडते कामं करून करून, इकडे आले की मायापुरीला कामं करायला लागतात. आणि माझी पोरगी मला करू देत नाही, त्याची तुटते ना माझ्यासाठी. आणि पाय आता आता फक्त नाव काढलं नाही आणायचं झालं की हे दुखते ते दुखते. आता लोक टमाटम गोष्टी करू राहिली माझ्या संग. आता आता तब्येत खराब झाली हिची, आता आपल्याला काय समजत नाही काय, मग काय करावं आता असं आहे ना.
आता तुम्हीच सांगा माझ्या बहिणींनो, हा कोणत्या भावजीले खपते का ननद आली की रसाईले? काय कोण्या भावजीले खपत नाही ना. आता मला बी नाही खपत, तर मी आली माया जाऊन, तसं काही नाही, मी आली जाऊन, पण मला नाही वाटत मी ननद आली पाहिजे म्हणून. माझी जीवार येते, किती जीवार येते, कामं धंदे करा किती पुरतात बापा, कितकाले भांडे पडतात, कितकाला स्वयंपाक करायला लागते. आणि ननद एकच पोरगी आहे ती पिंकी, भल कशी चबरी आहे ती. आता तुम्ही आमचे जुने व्हिडिओ पाहिले असतीलच, किती चबरेपणा करे ती. असं आहे ना ते, मला काही आवडत नाही ते आता येईल, पण आता आमच्या घरचा माणूस ऐकत नाही ना, तो आणल्याशिवाय राहतच नाही बहिणीले, तो आणतेच. आता उद्या येतेच नाही ननद, पहा तुम्ही आता व्हिडिओमध्ये. आणि माझ्या ज्या ज्या बहिणी नवीन असतील त्यांना त्यांना आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा बा. आणि ज्या आणि ज्यांना ज्यांना सबस्क्राईब केलेलं आहे त्यांनी त्यांच्या मनापासून मी आभार मानते. आणि माझ्या खूप बहिणींनी अशी कमेंट्स पाठवली की ताई आमची नावं घ्या, नावं घ्या, तर त्यांची नावं मी तुम्हाला आता सांगते, ऐका आता. चित्राताई जवरकर, योगिताताई वंजारी नागपूर, अश्विनीताई गहुडे, वैष्णवीताई गोलाईत, संगीताताई गोसावी इंदोर, संगीताताई ठाकूर अकोला, सुनीताताई महामुनी, ज्योतिताई वालदे. अजून पण जर ज्यांना ज्यांना आपलं नावं वाटत असेल व्हिडिओमध्ये आले पाहिजे, त्यांनी त्यांनी आपल्याला आपल्या नावाची कमेंट्स करा, आपले नि- नावं लिहून पाठवा कमेंट्समध्ये आणि गाव लिहून पाठवा. तर चला मग व्हिडिओ पूर्ण बघा आणि चला उद्या भेटू मग पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.